हाय हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ, मी कल्याणी. तर आज मी तुम्हाला कुरडया केलेले दाखवते, कशी कुरडया केलेत आम्ही आणि करतोय आम्ही. बघा, हे बघा किती छान केलेले आहेत कुरडया, पांढऱ्या आणि लाल कलरच्या कुरडया केलेल्या आहेत. किती सुंदर दिसतोय कलर छान. तर तुम्ही कशा प्रकारचे कुरडया करता ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तसेच आम्ही सगळ्या बायका मिळून एक एक जणीच्या कुरडया करतो रोज. उन्हाळीत उन्हाळा चालू झाला की उन्हाळी काम आमचं चालू झालंच. आता बरेच जणींचं आम्ही उरकून घेतलं आहे ती कुरडया करायचं कार्यक्रम. रोज एकीचं रोज एकीचं करून करून कुरडया होत आलेत आमच्या. आता पाडव्याच्या नंतर कुरडया करत नाहीत म्हणून ते दहा पंधरा दिवस ते कुरडया करायच्या नसतात, म्हणून अगोदरच आम्ही कुरडया करून घेतोय. आणि पुन्हा वारं कावार ते पण सुटतं खूप. आणि इथं हे बघा, मी आता कुरडया घालणार आहे. तर माझी कुरडई घालताना तुम्हाला कशी वाटते ती नक्की बघा, तुम्हाला दाखवील मी मी कुरडई घालताना आत्ता काय पुढं. तर तुम्ही माझा व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला समजेल की आम्ही कशा कुरवड्या घातल्या आहेत. आणि हे बघा, आता मी शेवगा भरून हातात घेतलेला आहे आणि ते मी पिळती कशी बघा आता, किती सुंदर बघा गोल गोल फिरवती शेवगा. आणि इतक्या छान कुरवड्या होत्यात ना, मला दुसऱ्यांच्या कुरवड्यांपेक्षा माझ्या कुरवड्या घातलेल्या मला खूप आवडतात. वाकडी तिकडी अजिबात तार पण चालत नाही माझ्या शेवग्याची. आणि कुरडई पण एकदम गोल गोल गरगरीत असते. तर अशा कुरडया घातल्यावर खरंच खूप छान दिसत्यात पण, राहत्यात पण, तुटत नाहीत काय नाहीत. उन्हाने ह्यानी वाळवले तरी तारा वगैरे तुटत नाहीत त्याच्या. आत्ताही बघा आम्ही रंगीबिरंगी कुरडया कशा घातल्यात, दिसतात का? आणि ह्या आहेत तांदूळ दळून आणले होते, त्या तांदळापासून बनवलेल्या ह्या मांबड्या, ह्या पण खूप छान लागतात, बॉबीगत लागतात खायला आपण. तर तुम्ही असं काही करता का मांबड्या वगैरे, किंवा करत जर असाल तर नक्कीच सांगा रेसिपी तुमची. ह्या अशा प्रकारचं आमचं उन्हाळी काम चालू असतंच. तरी अजून बाकी राहिलेले आहे करायचं, तर केल्यानंतर आणखी तुम्हाला मी दाखवील व्हिडिओमध्ये. तुम्ही पण सांगा तुम्ही कशा कुरडया करता. आम्हाला बाबा कलरच्याच आवडतात खूप, नुसत्या पांढऱ्या पांढऱ्या नाहीत आवडत, व्हाईट व्हाईट नाहीत आवडत आम्हाला, कलर कलरफुल. जे चॅनलला नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑल करायला विसरू नका.